नमस्कार, मी ओटी सर. आपण CTETची परीक्षेसाठी जे तुमची भाषा प्रथम भाषा किंवा द्वितीय भाषा मराठी असेल त्यासाठी खूप काही मला मेल येत होते, मेसेजेस होते की ओटीस गुरुजी तुम्ही काहीतरी करा जी. तर आपण काय केलं आहे, मग तुमचं मराठीचं पेपर 1 किंवा असो किंवा पेपर 2 असो, ती प्रथम भाषा मराठी असो की द्वितीय भाषा मराठी असो, आपण त्याच्यासाठी काय केले आहेत, PYQसह अतिशय महत्त्वाचे जे प्रश्न आहेत जे डिसेंबर 2024च्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त ठरू शकतात अशा प्रश्नांची आपण मेगा सराव मालिका घेऊन आलो आहेत. आपण जे तुम्ही पार्ट 1 जर तुम्ही बघितलं नसेल तर बघा की त्याच्यामध्ये कधी कधी प्रश्न काय होतो की सुरुवातीला एखादा कडवा किंवा गद्यांश येतो त्यावर आधारित असतात प्रश्न. पण यामध्ये आपण असं बघू शकतो की यामध्ये अगोदर काही प्रश्न दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर काय येतील, उतार येतील किंवा कडवे येतील. तर नो बडी बडी बाता, फक्त आपण काय करूया, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस करूया आणि CTETची परीक्षा एक उत्तम प्रकारे पास करूया. तर चला आपण सुरुवात करूया की विद्यार्थ्यांमध्ये भाषेचे श्रवण कौशल्य कसा, विद्यार्थ्यांमध्ये भाषेचे श्रवण कौशल्य विकसित करताना शिक्षकाने काय केले पाहिजे. हां ताई, तुम्ही जेव्हा शिक्षिका बनाल तेव्हा तुम्ही काय कराल, गुरुजी तुम्ही काय कराल जी. तर इथं चार काय दिलेले आहेत, ऑप्शन दिलेले आहेत, ते आपण बघून घेऊया काय काय कराल. तर काय कराल म्हणजे आता मला विचारलं म्हणून मी जे सांगेन ते कराल का, नाही, जे योग्य आहे ते करूया. बघूया काय आहे. मुलांना वेगवेगळ्या माध्यमातून श्रवण करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, हे आदर्श शिक्षकाचे काम आहे बापू. हां बरोबर. वेगवेगळ्या लोकांना ऐकण्याची संधी उपलब्ध करून द्यावी आणि त्यांना या उपक्रमात गुंतवून ठेवावे, हा मला बरोबर वाटते जी. दुसरं आपण बघून घेऊया. मुलांना निष्क्रिय तेने जे ऐकतील ते ऐकू द्यावे, निष्क्रियपणे जे ऐकला ते ऐकू द्या. नाही भाऊ, असं नाही करायचं जी, तो बरोबर गुरुजी नाही आहे. हां, विद्यार्थ्यांशी वर्गात नि वर्गाबाहेर बोलत राहावे. नाही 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 नाही, हाही बरोबर नाही आहे. इतर भाषिक कौशल्यांचा विचार न करता भाऊ विचार करावा लागेल, म्हणून पर्याय क्रमांक 1 त्याच्या काय येईल, बरोबर उत्तर येईल जी. ठीक आहे. त्यानंतर बापूनो एक नंबर काम, असे प्रश्न येतातच येतात जी भाषेमध्ये, कारण की हा सुद्धा PYQ आहे भाऊ. हा प्रश्न PYQचा आहे. हा 2023च्या CTET परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे बापू. चला ठीक आहे. तर प्राथमिक पातळीवर भाषेतील अचूकता अत्यंत महत्त्वाची असते, असं काय आहे, विधान आहे. असं काय आहे, विधान आहे. आता इथं असं दिलं आहे की प्राथमिक पातळीवर भाषेतील अचूकता अत्यंत महत्त्वाची असते. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची, याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची. आता अत्यंत महत्त्वाची म्हणजे बाकी काही महत्त्वाचे नसतात का, तर ठीक आहे, बघून घेऊया. त्याच्यानंतर कारण दिलेलं आहे, प्राथमिक पातळीवरच्या अभ्यासक्रमात व्याकरण हे अंतर्भूत घटक असते. तुम्ही पण बापून प्राथमिक शाळेमध्ये शिकला असेल, व्याकरणाचा वेगळा पुस्तक होता का जी? नाही, अंतर्गत घटक होता, म्हणून हा तर बरोबर आहे. इथं अत्यंत अचूक आहे, म्हणून काय आहे हा चुकीचा काय विधान आहे. तर असा कुठं आहे जी, म्हणजे विधान चुकीचं आहे आणि त्याचं कारण काय आहे म्हणते बरोबर आहे. असा कुठं दिलेला आहे जी? अजी गुरुजी हा ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे जी, म्हणून याच काय होईल उत्तर होईल, बरोबर आहे ना जी. हां, त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. आपल्याला पटापटा पटापटा करणे आहे, ठीक आहे. त्यानंतर भाषेचे स्वरूप, भाषा विज्ञानाचे स्वरूप या दोघांचे शिक्षण पद्धतीत उपयोजन म्हणजे आपण त्याला धोरण म्हणतो, तंत्र म्हणतो, अभ्यासक्रम म्हणतो की आशय म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो जी, भाषेचे स्वरूप आणि भाषेचे आणि भाषा शिक्षणाचे स्वरूप या दोघांचे शिक्षण पद्धतीत जे उपयोजन होते त्याला आपण काय म्हणतो, धोरण म्हणतो, बरोबर आहे ना ताई? हा, धोरण म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. पुढला प्रश्न बघूया दादू काय म्हणतो पुढला प्रश्न. हो हो गुरुजी, पुढला प्रश्न बघूया काय म्हणतो. रचनात्मक मूल्यमापन म्हणजे, रचनात्मक मूल्यमापन आता इथं 4 ऑप्शन दिलेले आहेत, कोणकोणते दिलेले आहेत जी? तर इथं म्हटलेलं आहे की अभ्यासक्रमात ठराविक टप्प्यावर पण विशिष्ट प्रकारे न ठरवता, अरे बाबा न ठरवता केलेले मूल्यमापन कसं होईल जी. त्यानंतर परिवर्तनाशी संबंधित नसलेले, भाव नसलेले म्हणलं आणि माती खाल्ला जी, हाही होऊ शकत नाही. त्यानंतर अध्ययन अध्यापनात प्रक्रियेत जे घडते ते म्हणजे जे काही होईल ते ते सर्व काय म्हणते रचनात्मक, भाऊ रचनात्मक आहे ना जी, म्हणजे जे घडते ते कसं होईल, ठीक आहे. त्यानंतर पुढला बघूया, घडत असलेल्या विकास आणि सुधारणा, ज्या काही घडत असलेल्या विकास आणि सुधारणा आहेत त्यांना आपण काय म्हणतो, रचनात्मक मूल्यमापन म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर राहील जी, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया, मोठा प्रश्न आहे पण व्यवस्थित प्रश्न आहे जी, हां ठीक आहे. मुलांसाठी नवीन धडा ठरवताना, कशाचा जी, नवीन धडा ठरवताना शिक्षिका समग्र शारीरिक प्रतिभाव, ज्याला आपण काय म्हणतो TPR म्हणतो जी, म्हणजे त्याला आपण टोटल फिजिकल काय म्हणतो रिॲक्शन म्हणतो, पद्धतीवर भर देण्याचे ठरवते. समग्र शारीरिक प्रतिभावाचे पाठात नीट उपयोजन होण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश करावा. आता इथं दिलेलं आहे वर्गात काही श्रवण उपक्रम करावेत, ठीक आहे जी. दुसरा बघूया, कोणताही उपक्रम न करता, भाऊ उपक्रम न करता तर होऊच शकत नाही जी. वर्गात काही शारीरिक हालचाली होतील असे घटक समाविष्ट करावे, कारण की इथं तिसरा आला बघूया, समग्र शारीरिक प्रतिभा म्हणते तर शारीरिक हालचाली तर व्हायलाच पाहिजे जी, बरोबर आहे. आता चौथा बघूया, मुले त्याच्या जागेवर बसून राहतील आणि जोडीने किंवा गटात काम करतील असे उपक्रम द्यावे. आता जागेवरच बसून राहतील तर कसं कसं होईल जी. तर पहिला बघा आपण जे बघितलं होतं, वर्गात काही श्रवण, फक्त श्रवण केलं तर शारीरिक समग्र शारीरिक प्रतिभाव निर्माण होणार नाही, म्हणून त्याच्या जे पर्याय क्रमांक 3 आहे तो काय असेल जी, बरोबर आहे. मग तुम्ही काय कराल जी, 3 नंबरला गोला भराल, काय कसा भराल जी, काळ्या किंवा निळ्या बॉल पेनने भरायचं. गुरुजी हे जेल पेन चालते का जी? नाही चालत भाऊ, जेलमध्ये जाते माणूस, म्हणजे भाऊ काय म्हणतो त्याला, ती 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 अजिबात अलाव नाही, ठीक आहे. भाषा शिकणे म्हणजे भाषेचे नियम शिकणे असे मानणारी कोणती व्याकरण पद्धती आहे? भाषा शिकायची आहे तर भाषेचे नियम शिकणे आवश्यक आहे असे मानणारी कोणती व्याकरण पद्धती आहे? त्याला आपण संज्ञापनात्मक भाषा पद्धती म्हणतो की व्याकरण पाठांतर म्हणतो की निगमनात्मक म्हणतो की उद्गामी म्हणतो? सांगा मला याला कोणता म्हणतो? आता भाषा शिकणे म्हणजे भाषेचे नियम शिकणे ही निगमनात्मक आहे भाऊ, डिडक्टिव्ह आहे. काय जी? डिडक्टिव्ह आहे. चला ठीक आहे, उत्तर क्रमांक म्हणजे पर्याय क्रमांक 3 याच्या बरोबर उत्तर येईल. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया. पाचव्या इयत्तेतील मुलांना मुक्त लेखन कार्य करण्याचे, मुक्त तुमच्या मनाला येईल तसे, हा मुक्त लेखन करण्याचे कार्य देण्याचे शिक्षिका ठरवते. ठीक आहे. पुढील कोणत्या घटकावर शिक्षिकेने सर्वाधिक भर द्या? समजा मुलगा काय करत असेल, पाचव्या वर्गातील मुलगा मुक्त लेखन जर करत असेल, कोणत्या घटकावर जास्त भर द्यावं? तर मजकुरातील अचूकता आणि प्रवाहीपणा दोघांवर भर द्यावा असं म्हटलेलं आहे जी. त्याच्यानंतर दुसरा दिलेला आहे, आता सर्व दिसत नाही जी, सर्व बघून घेऊया. हां ठीक आहे. दुसरा दिलेला आहे मुलांचे अक्षर बघावे, तिसरा दिलेला आहे मजकुरातील अचूकता बघावी आणि चौथा आहे मजकुरातील प्रवाहीपणा. आता इथं बघा मुक्त लेखन आहे तर फक्त मजकुरातील प्रवाहीपणा हा काय येईल, हा काय येईल, त्या शिक्षकाला फक्त त्याच गोष्टीवर त्याच्या लक्ष केंद्रित करायचं आहे. बरोबर आहे जी. हां, माझ्यावर जास्त लाईट येते की अंधार अंधार वाटते जी. हां, आपण पुढल्या याच्यामध्ये बघून घेऊया. हां ठीक आहे, ॲडजस्ट करून घ्या ताई. हो जी, हां ठीक आहे. पुढला आपण बघूया काय म्हणतो. टॉप डाऊन म्हणजे समग्र अर्थाला समजणे, टॉप डाऊन म्हणजे समग्र अर्थाला समजणे, तर बॉटम अप म्हणजे काय? तर बॉटम अप कोणाला म्हणतात जी गुरुजी, बॉटम अप कोणाला म्हणतात असं इथं विचारलेलं आहे भाऊ. आता टॉप डाऊन म्हणजे समग्र अर्थाला समजणे, तर इथं म्हटलेलं आहे की बॉटम अप म्हणजे काय, तर बॉटम अप म्हणजे मजकुरातील शब्द आणि पदबंध यावर भर देणे. भाऊ लक्षातच याला पाठ नाही करायचं, समजूनच घ्यायची. मजकुरातील शब्द आणि पदबंध यावर भर देणे, त्याला आपण काय म्हणतो, काय म्हणतो, बॉटम अप म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर मग पुढला वाचायची काही गरजच नाही याची. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढला आपण बघूया प्रश्न. पुढीलपैकी भाषा शिक्षकाची प्राथमिक जबाबदारी कोणती? आपण समजा भाषेचे शिक्षक झालो बाबा, हां CTET बढिया जोरदार नंबर पास केली, भाषेचे शिक्षक झालो तर आपली जबाबदारी कोणती सांगा बरं जी. विविध गटात मुलांचे वर्गवारी लावणे, मुलांना सूचना देणे, मुलांची संज्ञापनात्मक गरज जाणणे की अध्यापनासाठी योग्य सामग्रीची निवड करणे. सांगा बरं बाबू तुम्ही काय करायची, तर तुम्ही काय करा, अध्यापनासाठी योग्य सामग्रीची निवड करण्याचं काम तुमच्या नाही जी, तर मुलांना संज्ञापनात्मक गरज जाणणे हे काय असते, त्यांची गरज जाणून घ्या तुम्ही आणि त्यानुसार काय करायचं, त्यानुसार करायचं, त्यांना वर्क द्यायचं किंवा तशी त्यांच्याकडून कृती करून घ्यायची. म्हणून पर्याय क्रमांक 3 याच्या काही बरोबर उत्तर येईल. पुढला आपण बघूया जी काय म्हणतो. एक मूल पुस्तक हातात घेते आणि त्याची योग्य बाजू हातात घेऊन पान उलटते.
असे करणे म्हणजे काय? हे उदयमान गुणधर्म आहे, उदयमान उपाय कौशल्य आहे, उदयमान साक्षर कौशल्य आहे की उदयमान अभ्यासक्रम आहे? आता सांगा बरं जी, तू काय येईल जी? आता इकडं उदयमान अभ्यासक्रम तर येणार नाही, उदयमान गुणधर्मसुद्धा येणार नाही, कारण की तो करतो ना, पानं बरोबर उलटते ना जी योग्य बाजूने. तर हा उदयमान उपाय कौशल्य आहे की उदयमान साक्षरता कौशल्य? आता भाऊ त्याला आले म्हणजे साक्षर झाला, म्हणून उदयमान साक्षरता कौशल्य राहील. त्यानंतर पुढला बघूया आपण, हे जोरदारपैकी आलेला आहे. हा चला ठीक आहे. तर काय म्हणतो पुन्हा इथं बघा, विधान दिलेलं आहे आणि कारण दिलेलं आहे, असर्शन आणि रिझन ज्याला आपण म्हणतो भाऊ. हो, त्यानंतर विधान दिलेलं आहे, विधानाला असर्शन म्हणतो. ठीक आहे. मुले भाषा आत्मसात करतात कारण ते अनुवांशिक आणि नैसर्गिकरित्या सक्षम असतात. सभोवतालच्या यात काहीही सहभाग नसतो. भाऊ नसतो म्हणला म्हणजे फसतो जी. अरे असा कसा सभोवतालचा नसतो जी, म्हणजे हा तर चुकलाय भाऊ, विधान चुकलाय. ठीक आहे. विद्यार्थी केंद्रीय असलेल्या वर्गातील वातावरणाचा भाषा आत्मसात करण्यावर खूप प्रभाव पडतो असं इथं म्हटलेलं आहे. तर हा बरोबर आहे जी. तर सांगा बरं, ये बरोबर आणि ये चूक आणि ए चूक आणि आर बरोबर कुठे लिहिलं आहे? अजी गुरुजी ऑप्शन नंबर 2 मध्ये लिहिलं आहे जी, बरोबर आहे. ऑप्शन नंबर 2 याच्या काय होईल, बरोबर उत्तर होईल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. असेच प्रश्न आले आहेत जी. हां, आपण PYQ सोबत अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नांचा काय करतो, सराव करतो, पटापटा करतो, पण समजावण्याची जिथे गरज आहे तिथे समजावण्याचा पण प्रयत्न करतो. ठीक आहे. तर शब्दाच्या संदर्भासह अर्थ समजावून शिकवलेले वाचन म्हणजे काय? त्याला आपण समग्र भाषा पद्धती म्हणतो, संरचनात्मक पद्धती म्हणतो, संघात्मक पद्धती म्हणतो की ऊर्ध्वगामी पद्धती म्हणतो. सांगा भाऊ, याला आपण काय म्हणतो जी? अजी ही जी ससंदर्भ अर्थ समजून शिकवलेले जे वाचन आहे त्याला समग्र भाषा पद्धती म्हणतात. हो ताई, त्याला काय म्हणतात? समग्र भाषा पद्धती म्हणतात. नोट करून घ्या जी, असं असं येते इकडून तिकडून तिकडून तसेच प्रश्न येतात मग. ठीक आहे. त्यानंतर भाषेबद्दल विचार करणे आणि बोलणे म्हणजे काय? भाषेबद्दल विचार करणे आणि बोलणे म्हणजे काय? त्याला उदयमान साक्षरता म्हणतो, अभिभाषिक योग्यता म्हणतो, त्यानंतर स्वनियमित जागरूकता म्हणतो की निपुण संभाषक म्हणतो. काय म्हणतो जी भाऊ? अजी गुरुजी याला अभिभाषिक योग्यता म्हणतील का जी? अजी बरोबर आहे. याला काय म्हणतो आपण? भाषेबद्दल विचार करणे आणि बोलणे याला आपण अभिभाषिक योग्यता असे म्हणतो. हां, त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया जी. हां, 1 नंबरचा प्रश्न आहे. एक आई दुसऱ्या इयत्तेच्या शिक्षिकेला सांगते, तुम्ही जेव्हा जाल गुरुजी तर तुम्हाला पण पॅरेंट्स येतील आणि सांगतील काही काही असाजी तसाजी. हां, काय सांगते, काय सांगते? तिचे मूल काही वेळा असे काही बोलते जे तिने कधीही मुलाच्या भावंडांकडून किंवा मोठ्या माणसांकडूनही ऐकले नाही. हे कसे काय असे विचारते. तर आईच्या या प्रश्नासाठी नेमके कोणते उत्तर आहे ते शोधायचे आहे. तर इथं कोणकोणते उत्तर दिलेत तुम्ही बघा भाऊ. त्यांच्या भाषाज्ञानाचे प्रबलीकरण केल्यावरच ते भाषा शिकतात. आता प्रबलीकरण केल्यानंतर कसं शिकतील जी? त्यानंतर संरचनात्मक पद्धतीप्रमाणे मुले जात्याच्या नवी भाषा तयार करतात, ते कुठं तयार करतात जी. त्यानंतर मूल नेहमी मोठ्यांच्या अनुकरणातील भाषा शिकते. आणि चौथा आहे मानवी मेंदू सहजगत्या भाषा आत्मसात करण्यात सक्षम असतो. तर त्याला आपण सांगतो तो मुलगा आहे ना जी दुसऱ्या इयत्तेत शिकलेला आहे, तर त्याचा जो मेंदू असतो, कारण की या वयामध्ये नवीन नवीन लवकर <coughs> शिकतात. आपण बघतो की नर्सरीचा आमचा छोटूकसा पोरगा काय करते, असा असा हात करते भाऊ आणि पहिली पोएमपासून दुसरी पोएम सर्व करते. म्हणजे तो भाषा वेगवेगळ्या भाषा शिकू शकतो. म्हणून त्याला आपण प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा सर्व भाषा शिकवतो, बरोबर आहे की नाही? म्हणून पर्याय क्रमांक 4 याचा काही होईल, बरोबर उत्तर होईल. पुढला प्रश्न बघूया. सुरुवातीच्या साक्षरतेच्या उपक्रमात मूल आणि एक मोठी व्यक्ती सोबतच एक पुस्तक पाहतात आणि मोठी व्यक्ती प्रश्न विचारून संभाषणाला उत्तेजन देते, संभाषण करते मोठी व्यक्ती. नंतर त्याची भूमिका बदलते आणि मूल प्रश्न विचारते आता त्या मोठ्या माणसाला. हे कशाचे उदाहरण आहे? तर याला <coughs> संभाषणात्मक <coughs> वाचन म्हणूया, सॉरी संभाषणात्मक वाचन म्हणूया की त्याला डायलॉजिक रीडिंग म्हणतो आपण संभाषणात्मक वाचनाला, की कथा वाचन म्हणूया, की आदर्श वाचन म्हणूया, की सहवाचन. अरे बापा ते संभाषणच करतात ना जी, पहा ना संभाषणच करतात, तर काय होईल, संभाषणात्मक वाचन होईल. कधी कधी असा पण काही करावं लागते जी, डोका चालवावं लागते. ठीक आहे, आता आला गुरुजी उतारा. आता काय वाला उतारा, आपण उतारा वाचूया. उतारा काय म्हणतो जी, पुढील उतारा वाचा आणि प्रश्न क्रमांक 136 ते 133 ते 143. अरे बापरे, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 8 प्रश्न आहेत गुरुजी, पहा ना 30 पैकी 8. चला ठीक आहे, हो बाई, हां ताई, तर आपण सुरू करूया. झाड आपल्या सर्वांच्याच जीवनाचं अमर्याद काळापासून पालनपोषण करीत आली आहे. म्हणजे झाडाच्या इथं झाडाबद्दल सांगितले आहे जी. अगदी शब्दशः भूमी आणि आकाश यांच्यामधील दुवा आहेत झाडं. आपल्या मुळांद्वारे ती जमिनीतील पाणी आणि क्षार शोषतात. आपल्या पानांद्वारा वातावरणातील कार्बन डायऑक्साईड घेतात आणि सौरशक्तीच्या साहाय्यानं त्या साऱ्याचं <coughs> रूपांतर सर्वांच्याच जीवनाचे प्रमुख घटक असलेल्या प्राणवायू आणि अन्नामध्ये करतात. झाड नसती तर आपल्या पृथ्वीगोलावर मुळीच जीवन नसतं. पुढं लिहिलेलं आहे की पावसाच्या निर्मितीतही झाडांचा वाटा असतो. त्यांच्या पानांतून होणाऱ्या पाण्याच्या बाष्पीभवनामुळे सूक्ष्म पर्यावरणीय बदल घडून येतात आणि पर्जन्य वर्षावाला ते बदल सहाय्यभूत ठरतात. पावसाचं प्रमाण वाढलं की हवेचं प्रदूषणही कमी होतं. हवा आणि पर्यावरण स्वच्छ ठेवायलाही झाडं मदत करतात. त्यांच्यामुळे धूळ कमी होते, आवाजाचं प्रदूषण मर्यादित होतं. Carbon monoxide, sulphur dioxide, nitrogen dioxide वगैरे सारखे प्रदूषक घटक झाडं शोषून घेतात आणि जमिनीची धूपही झाडंच थांबवतात. पुढं लिहिलेलं आहे की पुढं काय लिहिलं आहे की झाडं जीवनाला उपकारक रसायनांच्या लहरीच्या लहरी वातावरण सोडतात. हे मोठ्या प्रमाणात होत असता यापैकी काही रसायनांचे फवारे वातावरणाचे योग्य नियमन करण्याला सहाय्य करतात. इतर काही जीवाणुरोधक, काही बुरशीरोधक तर काही विषाणुरोधकही असतात. झाडं ही जलशुद्धी करणारी नैसर्गिक गाळणी आहे. पाण्यातील स्फोटक पदार्थ, विद्रावके आणि सेंद्रिय कचऱ्यासह अत्यंत विषारी पदार्थसुद्धा विलग करून पाणी स्वच्छ करण्याची क्षमता झाडांमध्ये असते. झाडांची मुळं हे काम करतात. त्यासाठी या मुळांभोवती प्रचंड प्रमाणात वस्ती करून असलेल्या सूक्ष्म जंतूंच्या दाट वसाहतीच्या झाडांना वापर होतो. हे जंतू दूषित पाण्यातील पोषक द्रव्ये शोषून घेत असताना उर्वरित पाणी शुद्ध करून टाकतात. आणि त्याच्यानंतर लिहिलेलं आहे की प्राकृतिकरित्या वातावरण स्वच्छ करण्याचे काम तर झाडं करतातच, पण आध्यात्मिक संवेदनाग्र म्हणूनही त्यांचा वापर होत असल्याचं दिसतं. गौतम बुद्ध, रामकृष्ण परमहंस आणि इतरही अनेक संतांना झाडाखाली बसूनच साक्षात्कार झाला. झाडाखाली बसला असताना वरून सफरचंद पडलं, तेव्हाच वैश्विक गुरुत्वाकर्षणाची कल्पना न्यूटनला सुचली. हे तर आपण वाचत आलो आहोतच. अनेक महान विचारवंतांना वनात भ्रमंती करत असतानाच मौलिक कल्पना स्फुरल्याची कितीतरी उदाहरणं इतिहासाच्या पानापानावर आढळतात. जपानमधील संशोधकांनी, जपानमधील शेवटच्या आता आहे, जपानमधील संशोधकांनी वनस्नान असं नाव दिलेल्या कल्पनेचा दीर्घकाळ अभ्यास केलेला आहे. तणाव निर्माण करणाऱ्या रसायनांची शरीरातील पातळी छोट्या वनात मारलेल्या फेरफटक्यामुळे कमी होते आणि आपल्या रोगप्रतिकार प्रणालीतील ट्यूमरना आणि विषाणूंना तोंड देणाऱ्या लढवय्या नैसर्गिक पेशींची संख्या वाढते. शहरातील समस्याग्रस्त कठीण वस्त्यांच्या अभ्यासातून असं दिसून आलं आहे की टेकड्यांनी आणि वृक्षराजीनं भरलेल्या परिसरातील लोकांचं नैराश्य या विकाराचं प्रमाण कमी असतं. असं मी पॅराग्राफ वाचून दाखवला आहे. तरी पण तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल भाऊ तर रिव्हिजन करून बघून घ्यायचं जी, पुन्हा असं मागं करायचं, एकदा बघून घ्यायचं. पण असं मला वाटतं की मी जोरात आणि चांगल्या पद्धतीने वाचायचा प्रयत्न केला आहे भाऊ. OT, हां, OT over time करत आहे तुमच्यासाठी. तुम्हाला जर वाटत आहे की OT sir खरोखरच तुम्ही OT करता तर काय करायची, तुम्ही फक्त सबस्क्राईब करा, लाईक करा दादा, हो ठीक आहे. आणि आपल्या आपले जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा काय करा, शेअर करा, ठीक आहे. आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, कारण की जसं नवीन व्हिडिओ येईल तसं तुमच्याकडे मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येईल, ठीक आहे. तर झाडामधून बाहेर पडणाऱ्या उपकारक रासायनिक लहरीच्या वैशिष्ट्यांपैकी चुकीचा पर्याय सोडा म्हणतो भाऊ, चुकीचा. तर ते पर्जन्यरोधक आहेत का?
इथं असं म्हटलेलं आहे की ते पर्जन्यरोधक आहेत का? अजी नाही जी, पर्जन्यरोधक नाही जी, म्हणजे हा पहिला चूक भेटला आपण. ते तर पर्जन्य सहाय्यक आहेत. ते काय आहेत? पर्जन्याला सहाय्यक करतात, सहाय्यक आहेत. तर आपल्याला पहिला चुकीचा भेटला. दुसरा बघूया, विषाणूरोधक ते तर आहेत जी, जीवाणूरोधक तेही आहेत, बुरशीरोधक तोही दिलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 काय बरोबर उत्तर आहे. त्यानंतर जपानी संशोधकांनी पुढीलपैकी कोणत्या घटकाचा दीर्घकाळ अभ्यास केला? आत्ता आपण काय म्हणलं जी, जपानी संशोधकांनी की जो घटकाचा दीर्घकाळ अभ्यास केला त्याला लेखकांनी कशामध्ये वनस्नान काय दिलेलं आहे? वनस्नान आले आणि हां बरोबर ताई, तुमचं लक्ष होता जी, हां ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया. झाडे जमिनीतील पाणी आणि क्षार शोषतात या वाक्यातील अधोरेखित, अधोरेखित कोणता आहे जी? आणि शब्दाची जात ओळखा. आणि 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 सांगा बरं जी कोणता आहे जी? आणि आणि हा शब्दाची जात कोणती आहे जी सांगा बरं जी. आता आणि न काय केलं जी? आणि कोणता आहे जी? हा क्रियापद आहे. आता आणि क्रियापद तर आहेत नाही, हा अव्यय आहे की सर्वनाम? सर्वनामही नाही आहे, विशेष नाम आहे की नाही? तर मग काय आहे जी? अजी गुरुजी अव्यय आहे जी, कारण क्रियापदही नाही आहे, सर्वनाम नाही आहे, विशेष नाम नाही आहे, तर काय आहे जी? अव्यय आहे. ठीक आहे जी, बरोबर उत्तर. त्यानंतर झाडांकडून होणाऱ्या कृतींपैकी न होणारी कृती कोणती? झाड कोणती कृती करत नाही? तर जलशुद्धीकरण करणे. अजी गुरुजी ते तर करतात जी, जलशुद्धीकरण करणे ते तर करतात जी गुरुजी, म्हणजे हे कृती करतात. आपल्याला न होणारी कृती म्हणजे हा आपला उत्तर राहू शकत नाही. पर्जन्यवृष्टीला सहायता करते, अजी तेही करतात, म्हणजे हाही आपला उत्तर. जमिनीची धूप वेगवान करते, नाही जी, ते धूप जमिनीची धूप कमी करतात, वेगवान नाही करत. आणि जमिनीतील पाणी आणि क्षार शोषणे हेही करतात, म्हणजे पर्याय क्रमांक 4 ते करत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 काय आहे त्याच्या जमिनीची धूप वेगवान करणे हा त्याच्या काय आहे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढला बघूया जी. वरील उतार्यातून दुवा हा शब्द कोणत्या अर्थाने वापरला? दुवा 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 म्हणजे काय जी? अजी दुवाचा समानार्थी शब्द सांगा. तर परस्परांना जोडणारा घटक, प्रतिस्पर्धी, प्रार्थना, अभिवादन. अजी गुरुजी दुवा म्हणजे परस्परांना जोडणारा घटक आणि तो कुठं आलेला आहे? उतार्यामध्ये सुद्धा आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पुढील पर्यायातून अकर्मक क्रियापदाचा पर्याय कोणता? कोणता जी? अकर्मक. कोणता जी? अकर्मक, ज्याला जिथं कर्माची काय आवश्यकता नाही. झाड पडले, कर्म कुठं आहे जी? हां, हा पहिला आहे. दुसरा बघूया आपण. झाडे पाणी सुद्धा करतात, नाही जी, हा अकर्मक नाही आहे. स्वच्छ करण्याचे काम झाडं करतात, नाही जी, हाही नाही आहे. संशोधकांनी दीर्घकाळ अभ्यास केला, हाही नाही आहे, म्हणून झाडे पडले हा काय अकर्मक क्रियापद आहे. काय जी? अकर्मक क्रियापद आहे. पुढला आपण बघूया, पटापटा बघूया. ठीक आहे. हां, काय म्हणतो? झाडांना कोणत्या घटकाचा उपयोग होतो? झाडांना कोणत्या घटकाचा उपयोग होतो? तर जमिनीच्या धुपीचा उपयोग होतो, नाही जी. सेंद्रिय कचऱ्याचा उपयोग, त्याच्याही नाव जमिनीला सूक्ष्म जंतूचा उपयोग होतो असं पण लिहिलं आहे. नैसर्गिक पेशींचा सुद्धा उपयोग म्हणजे पर्याय क्रमांक 3 याचा बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आपण काय करूया जी, पुढला प्रश्न बघूया. हां, 43 पर्यंत झाले ना बापू, 8. ठीक आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या घटकाद्वारे वातावरणाचे नियमन होते? वातावरणाचे काय होते? नियमन होते असं इथं म्हटलेलं आहे. तर कार्बन डायऑक्साईडमुळे नाही, सल्फर डायऑक्साईडमुळे नाही, रासायनिक भव्य बरोबर आहे, तिथं आलं आहे. त्यानंतर झाडाची मुळं हाय सुद्धा नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 याच्या बरोबर उत्तर आहे. आता भाऊ इकडे अजून एक काय आलेलं आहे, उतारा आलेला आहे आणि उतार्यावर काय आहेत 144 ते 50 पर्यंत. पहा भाऊ, इथं उतारे किती महत्त्वाचे असतात. हां, आपण प्रत्येक प्रकारचे आपण काय करूया, प्रश्नपत्रिका बघू आणि सर्व मराठीमध्ये 30 पैकी 30 कसे मिळता येतील किंवा कमीत कमी 29 कसे मिळतील ते 30 पैकी 30च प्रयत्न करूया. आपण ओव्हर टाईम कशासाठी करतो? हां, तर आपण काय करूया, जी उतारा वाचूया. मानवी जीवन व नदी यांचा फार जवळचा संबंध आहे. आता नदी आणि मानवासंबंधी आहे, म्हणजे नदी संबंधी आहे, किंबहुना दोन्ही परस्पर पूरकच आहेत. कोण? मानवी जीवन आणि नदी. जगातील अनेक मोठी शहरे नदीकाठीच वसलेली आहेत. यात प्रामुख्याने Washington, Tokyo, Bangkok, London, Cairo ही सांगता येतील. भारतातही अनेक मोठी शहरे नदीकाठी वसलेली असल्याच्या पाहायला मिळतात. यामध्ये प्रामुख्याने महानदी जे कटक जे शहर आहे, साबरमतीजवळ अहमदाबाद, गोदावरीच्या तीरी नाशिक, सतलुज, फिरोजपूर, कावेरी, लुधियाना, सोबत तिरुचिरापल्ली, श्रीरंगपट्टणम, कृष्णा नदी हे विजयवाडा वसलेलं आहे, गोमती नदीवर लखनौ, मुसी हैदराबाद वसलेलं आहे, गंगा हरिद्वार झालं, वाराणसी झाला, पाटणा झाला, कानपूर झाला, त्यानंतर सरयू अयोध्या नगरी वसलेली आहे, तापी नदीच्या काठावर सुरत आहे, नर्मदा नदीच्या काठावर जबलपूर आहे, हुगळी नदीच्या काठावर कोलकाता आहे, चंबल, कोटा, झेलम, श्रीनगर आहे, यमुना दिल्ली आणि आग्रा आहे. ही प्रमुख शहरे आहेत. यावरून असे लक्षात येते की मानवी जीवनामध्ये नद्यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या संस्कृतीमध्ये नदीला देवीचे रूपच दिल्याचे दिसून येत आहे. याचे कारण देखील प्रामुख्याने हेच आहे. मानवी जीवनात जन्मापासून मृत्यूपर्यंत होणारे सर्व संस्कार जलाशी, विशेषतः नदीशी निगडीत असतात. इव्हन आपण मरतो तेव्हा काय करतो, राख नदीमध्ये विसर्जित करतो. जीवनाच्या बंधनातून केवळ परमेश्वर किंवा नदीच मोक्ष देऊ शकते अशी खास करून भारतीयांची धारणा असल्याने आपण जीवनदायी असलेल्या नदीलाही मातृत्व प्रदान केले आहे. कृतज्ञतेच्या कशाच्या? कृतज्ञतेच्या कल्पनेतून नद्यांना मातेचा सन्मान देण्यात आला आहे. नदीला देवता मानण्यात येत असल्याने तिला सामान्यतः स्त्रीत्वाचे प्रतीक मानले जाते, कारण संस्कृती जन्माला घालण्याची क्षमता या नदी आणि माता या दोघींमध्ये असते. नदीला <coughs> लोकमाता म्हणून देखील गौरविले जाते. नाशिक जिल्ह्याला समृद्ध परंपरा लाभली आहे. पौराणिक काळापासून ते अलीकडच्या काळापर्यंत नाशिक जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील वाटचाल उल्लेखनीय राहिलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने विचार करायला झाला तर नाशिकची समृद्ध जलसंपदा ही महत्त्वाची बाब होय. नाशिक जिल्ह्यामधून उगम पावणाऱ्या नद्यांचे महत्त्व म्हणजे अर्ध्या महाराष्ट्राहून अधिक क्षेत्राची तहान भागवण्यातच या जिल्ह्याचा सहभाग आहे असे म्हटल्यास वावगे होणार नाही. देशातल्या प्रमुख नद्यांपैकी एक असलेली गोदावरी नदी मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग व्यापते. गिरणी नदी उत्तर महाराष्ट्र तर वैतरणा नदी कोकण विभागातील मुंबई असा महाराष्ट्रातील जवळपास 60% भागास पाणीपुरवठा या नद्यांद्वारे होते. त्यामुळे नाशिकमधून जाणाऱ्या पाण्यावर बराचसा महाराष्ट्र अवलंबून आहे. गोदावरीशिवाय कश्यपी आणि दारणा या नद्यांची उगमस्थाने देखील नाशिक जिल्ह्यात आहेत. असा आहे भाऊ काय आहे उतार आहे. आता आलाय प्रश्न, काय म्हणतो जी, भारतात लोकमाता म्हणून नदीला गौरव करण्याच्या धारणेमार्ग म्हणजे करण्याच्या धारणेमागे कोणती भावना आहे जी? मोक्षाची भावना आहे, संस्कृतीची भावना आहे, कृतज्ञतेची भावना आहे की कृतज्ञतेची भावना आहे? भाऊ कृतज्ञतेची भावना आहे जी, म्हणजे ज्याने आपल्याला उपकार केले त्याचे उपकार मानणे त्याला आपण कृतज्ञता म्हणू आणि उपकार न मानणे त्याला आपण कृतज्ञता म्हणतो. तर पर्याय क्रमांक 4 याच्या काय बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढला आपण बघूया ताई, शहर आणि नदी, शहर आणि नदी जोडशब्दापैकी चुकीचा जोडशब्द शोधा. तर इथं चुकीचा आपल्याला जोडशब्द काय करायचा आहे, शोधायचा आहे. तर पटना नदीच्या किनारी म्हणते, पटना शहर हे सरयू नदीच्या किनारी आहे म्हणते. भाऊ सरयू नदीची समजा जर गोष्ट केली जी तर काय आहे, अयोध्या आहे जी. काय आहे, अयोध्या आहे. आणि समजा पटना नदी, पटना जर शहराची गोष्ट केली तर काय आहे जी, पटना शहराच्या जवळ गंगा आहे, म्हणून हा पहिला चुकीचा आहे. अहमदाबाद नदी, अहमदाबाद शहर साबरमतीवर आहे. त्यानंतर कोटा शहर चंबल नदीवर आहे, लखनौ गोमतीवर आहे, म्हणून पहिला हा काय आहे जी, चुकीची जोडी आहे. ठीक आहे, आपल्याला सर्व कुठून शोधायचे आहे जी, कुठून शोधायचे आहे, हां पॅराग्राफमधून शोधायचे आहे जी. ठीक आहे, दोन घटक परस्पर पूरक असणे म्हणजे काय? परस्पर पूरक असणे म्हणजे एकमेकांशिवाय जगता येणे, त्याला परस्पर पूरक म्हणताच येणार नाही. एकमेकांशिवाय अस्तित्वच नसते त्याला म्हणू शकतो. एकमेकांच्या विरोधात असणे होऊच शकत नाही. एकमेकांच्या दृष्टिक्षेपात नसते हे होऊ शकत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 2 याच्या काय आहे बरोबर उत्तर आहे. म्हणजे दोन घटक परस्पर पूरक नसणे म्हणजे काय या असणे म्हणजे काय? तर इथं दिलेलं आहे असणे म्हणजे काय, तर एकमेकांशिवाय अस्तित्वात नसणे म्हणजे दोन घटक परस्पर पूरक असणे होय. त्यानंतर पुढीलपैकी भाववाचक नाम सांगा. भाववाचक नाम, हां भावना जिथं असतात, तर कावेरी अजी हा तर नदीचं नाव आहे जी, विशेष नाम आहे जी. त्यानंतर सरयू हाई आहे जी. मातृत्व अजी हा भाववाचक नाव आहे जी. कश्यपी हा सुद्धा भाववाचक नाम नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 याच्या काय आहे जी बरोबर उत्तर आहे. काय आहे जी बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया जी. काय म्हणतो, गोदावरी व्यतिरिक्त कोणत्या नदीचा उगम महाराष्ट्रातून होतो? तर गोदावरी तर होतोच, साबरमतीचा होतो, दारणाचा होतो, महानदीचा होतो की सतलुजचा होतो? सांगा बरं जी कोणता जी? अजी दारणाचा होते गुरुजी, आपला कुठं आलेला आहे, पॅराग्राफमध्ये आलेला आहे, बरोबर. दारणा उत्तर काय आहे, बरोबर आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया. आता दोनच प्रश्न वाचले गुरुजी, ठीक आहे. पुढील विधानापैकी चुकीचे विधान शोधा म्हणते. हां बघा ताई काय म्हणते जी, चुकीचे विधान शोधा म्हणते. गोदावरी नदी उत्तर महाराष्ट्राचा भाग व्यापते, हा तर चुकीचे आहे जी, म्हणून पहिला आला. आता दुसरा वाचायची काही गरज नाही, कारण की महाराष्ट्र 60% पाणी नद्यांतून मिळते, हे बरोबर आहे.
जगातील अनेक मोठी शहरे नदीकाठीच वसलेली आहेत, हेही बरोबर आहे. नाशिक जिल्ह्याला समृद्ध परंपरा लाभली आहे, हेही बरोबर आहे. तर गोदावरी नदी उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, हा बरोबर त्याचा विधान नाही. त्यानंतर शेवटचा बघूया, काय म्हणतो जी शेवटचा प्रश्न. हां, तर जगातील मोठी शहरे नदीकाठी वसलेली आहेत या वाक्यातील अधोरेखित शब्द काय आहे जी? मोठी काय आहे जी? मोठी काय आहे सांगा बरं. शहरे पण कशी मोठी म्हणजे काय जी? हा विशेषण आहे. काय जी? विशेषण आहे. शहरे पण कशी नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दांना विशेषण असं म्हणतो. ठीक आहे जी, विशेषण. तर यामध्ये पर्याय क्रमांक 1 काही बरोबर येईल. तुम्हाला जर वाटतं की ओटी सर तुमच्यासाठी काय करतात, ओव्हर टाईम करतात, पुन्हा सांगतो, आता चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मराठी असो किंवा बालमानसशास्त्र ज्या हिंदीमध्ये असतो, सर्व काही ओटी सर काय करतात, हिंदी में भी बोलेंगे. बस इथंच आपलं लक्ष देऊया, परीक्षेची तयारी करा. नमस्कार.